तू माझा, मी तुझा देवा, देवा चक्रधरा तू माझा, मी तुझा देवा, टाळ्यांसोबत देवा. तुझ्या विना जगीना कुणी आसरा, तुझ्या विना जगीना कुणी आसरा, देवा चक्रधरा तू माझा, मी तुझा देवा, देवा चक्रधरा तू माझा, मी तुझा देवा, देवा. टाळ्यांसोबत सर्वत्र श्री चक्रधर स्वामी की. किती जन्म झाले, किती जन्म गेले, नाही तुम्हासी देव ओळखिले. किती जन्म गेले, मी नाही तुम्हासी देवा ओळखिले. बघा, आपण एवढ्या दुरून इथे आलोय, बरोबर, देवाच्या चरणी, आणि आयुष्यभर जरी आपण त्याची पूजा केली, कितीही मेहनत केली तरी तो आपल्याला क्षणात ओळखतो. कारण या पावनभूमीवर जेव्हा आपण पाय ठेवतो तेव्हाच देव आपल्याला ओळखतो, पण आपल्याला ओळखायला वेळ लागतो. बरेच असे लोक आहेत, खूप लोक असे आहेत की अजूनही देवाला ओळखलं नाहीये त्यांनी. बस येतात इथे, सगळे येत आहे म्हणून आपणही जायचं आणि दर्शन घ्यायचं. पण खऱ्या अर्थाने देवाला जेव्हा आपण ओळखतो ती खरी भक्ती आहे, बरोबर है ना? म्हणून कुमार चिरंजीव दादांनी इतकं सुंदर शब्दरचना केलेली आहे, इतकं सुंदर लिहिलेलं आहे. किती जन्म झाले, किती जन्म गेले, मी नाही तुम्हासी देवा ओळखिले. किती जन्म झाले, किती जन्म गेले, मी नाही तुम्हासी देवा ओळखिले. आपण जेव्हा देवाला ओळखत नाही त्याच्यात दोष कोणाचा असतो? बाजूच्याचा असतो का? नसतो. दोष असतो आपला, कारण त्या नेत्रांनी आपण देवाला बघत नाही, त्या डोक्याने आपण देवाला बघत नाही. बस जायचं, काहीतरी दर्शन करायचं असं नाही. ती सात्विकता आपल्या मनात आली पाहिजे, आपल्या शरीरात आली पाहिजे. आपल्या खरेच लोक आहेत जे खूप देवाप्रती प्रामाणिक आहेत, त्यांचा आदर आहे. म्हणून आपण या चुका करू नये. देवाला ओळखताना चूक करू नये. पण तरी किती सुंदर लिहिलंय बघा. दोषी मी दोषी मी तुझा अपराधी मी तुझा, दोषी मी तुझा अपराधी मी तुझा, देवा चक्रधरा तु माझा, मी तुझा देवा, देवा चक्रधरा तु माझा, मी तुझा देवा, देवा.